हा, बोल आता.
वाकडी घाला का?
हा,
याचे 351 लाव आणि याचे 300.
हा, असं बोल पाटापाट तिथं पुढे.
बरोबर.
तो किती कशी त्याला कळलं पाहिजे.
जे सत्य
मग एवढं माल बनवणं सोपं आहे का?
आता गेला ना 1.5 कॅरेट, हा इतकं वर बाट बाट.
काय भाव गेला? हो, इथेच उभा आहे. इथेच उभा आहे.
बोल ना.
मग ते घेतलं ना.
300 रुपयाने घेतले.
मग हाच माल द्या ना.
हाच माल घेतला ना.
हा माल द्या ना तुम्ही मला 300.
सहा कॅरेट देऊ ना 300.
नाही, नाही,
हा 300 रुपयाने दिला, यानंच घेतला.
हा 300 ला, याला 250 लाव, त्याला 300 लाव.
आला पाहिजे बरं का?
मग येईल, येईल. 100%.
जा, याला 300, याला 250, याला 300, जा.
ऐकलं ना?
चल.
यानंच घेतलं 300 रुपये.
हा, मग हे देऊन 300 ना आपण. आणि ते
250 रुपये.
हे साऊ.
हे 300 रुपये.
म्हणजे हे कमी.
तुझी गोल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 December 2024, वार मंगळवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बऱ्यापैकी आले गाड्या. बघू मंडीमध्ये जाऊन आजचा सरासरी 20 किलो साडीचा काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी चाललेला बाजारभाव व्हरायटीनुसार, क्वालिटीनुसार आणि प्रतवारीनुसार बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता शाहूची. काय भाव मागितला काका आज?
कारण भाऊ, हे 20 48 माहिती 301.
हा.
शाहू मागितले 250.
250 मागितलं शाहू. ठीक आहे, चालेल.
जगाचा पोशिंदा जगला पाहिजे ना.
हा ना, आज
खाणारे जगले पाहिजे, पोशिंदा मेला तरी चालेल.
हा, परिस्थिती अवघड होत चालली हो टमाट्याची.
चालूच राहत.
ठीक आहे. ही 20 48 नवीन चालू आहे का?
वावरत आले 1.5 महिने, 2 महिने झाले.
ठीक आहे, चालेल. आणि हे शाहू?
शाहू बी संघच.
चालेल, चालेल. गाव कोणतं आपलं?
चिंचखेड.
ओके. काय भाव मागितलं दादा? काय मागितलं आज?
युट्यूबला येशील, बोल.
350 ने. कुठला माल आहे?
पिंपरखेडचा.
पिंपरखेड. व्हरायटी कोणती?
योगी 35.
ग्राफ्टिंग?
नाही, नाही.
साधे. ठीक आहे, चालेल, चालेल. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता काय नाही, तेवढंच गेलं तरी.
खाली व्हायला पाहिजे बा ते रेटमध्ये. चालेल, चालेल, ओके. कुठला माल दादा? कुठला आहे माल? पिंपळगाव धूम. काय भाव मागितला आज?
मागताय 221, एक 251.
251 पर्यंत. दिला नाही का अजून?
आता चालू.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 275, 300.
300 पर्यंत. ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा ही?
अरे मग.
SKS काय चालू आहे आजची मंडी, काय निघाली?
पिंपळगाव धुमटू.
धुमटू.
200, 220 रुपीज.
बस, त्याच्यावरती नाही सुपर मालाला?
सुपरच माल.
बस, 250, 300, 300 पण नाही?
300 पण नाही.
अरे बा.
200, 225च्या आत.
अवघड झालं मग तर, आजची मंडी तर अवघड.
आज काय 150 रुपये मागू राहिले.
150?
हा.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा म्हणजे नाशिकला सकाळी मी 200 रुपये गोल्टी दिली.
अरे बापरे, आणि इकडे 150 रुपयांनी
300, 350 रुपये नाशिकला एकदम मिडियम माल चालू आहे. 450 रुपये रात्री पण गिरणाऱ्याला देईल.
बरोबर.
150 रुपये किंवा 250 रुपये गुवाहाटी मध्ये.
बरोबर.
रात्री पण आहे असंच केलं.
अवघड झालं इथली परिस्थिती आता.
अवघड म्हणजे सगळं भामट्याचाच बाजार झाला.
कुठला माल आहे आपला?
हातमाऱ्याचा आहे.
हातनोरे. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडे?
प्लॉट अजून महिनाभर.
एक महिना?
एक महिना कंप्लीट.
मार्केट लय जाम झालं 2 दिवसात एवढं.
जाम म्हणजे फक्त पिंपळगावला जाम आहे मार्केट.
बाकी सगळं चांगलं आहे.
खोरी फाटाय काल 600-500 रुपये होता.
सरासरी.
सरासरी.
ठीक आहे, चालेल.
500च्या पुढंच.
तुम्हाला जवळ नाही का मार्केट दुसरं?
जवळ आहे ना दिंडोरी.
तिथं काय चालू आहे परिस्थिती?
व्यापारी जास्त नाही.
ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे इकडं?
250-300 रुपये ते जायला पाहिजे बस.
300 पर्यंत तरी जायला पाहिजे.
300 पर्यंत तरी.
मागूच नाही राहील 300 अजून?
नाही, अजून 300 मागितलं.
ठीक आहे, चालेल, चालेल. शाहू काय भाव मागितले दादा?
शाहू मागितली 350, 400 पर्यंत, 400 रुपये.
सुपरला?
सुपरला.
दिला नाही का अजून?
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव?
अपेक्षा आहे 500, 525 रुपये गेली पाहिजे.
नवीन म्हणजे पहिलाच कुठं आहे काय?
दुसरा तिसरा खोडा आहे.
मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचा 700 रुपये.
700 दिला होता. किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
ठीक आहे. आज तर डायरेक्ट म्हणजे निम्म्याला निम्मच तुटला आज.
निम्म्याला निम्म तुटला आज.
ठीक आहे. कुठलं आहे गाव? गाव आपलं कोणतं?
नांदगाव डोंगरगाव, निफाड तालुका.
ओके. किती तारखेची लागवड आहे?
तारीख नाही बरं का द्यायला तेवढी.
सप्टेंबर मधलं आहे का ऑक्टोबर मधलं?
असं 8 सप्टेंबर मधला असेल.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
हा, यांची मुलाखत घ्या.
कुठला आहे? पिंपरखेड. काय भाव मागितला आज मीडियमला मोठा?
मीडियम आहे ना, 200 रुपये.
200 रुपयेपर्यंत. दिला नाही का माझं?
नाही ना.
आणि याला मोठ्याला?
मोठ्या नाही अजून, आता चालू आहे.
इतक्यात आले का? ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
चालेल, चला. काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
अपेक्षा आहे 500 रुपये.
500पर्यंत तरी जायला पाहिजे. पण मग आज तर 300च्या वरती काही दिसेना मार्केट मला अजून. हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. काय मागितलं दादा आज याला?
मागेलच नाही भाऊ.
कुठला माल आहे आपला? व्हरायटी कोणती?
योगी 35 आहे.
ग्राफ्टिंग. कुठला माल? जांभुडक्याचा. तर मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. निम्म्यापर्यंत दोन लाईनीची आवक आहे, पण बाजारामध्ये असा उठाव पाहिजे तेवढा उठाव नाही. जवळपास 200 ते 250, 300 रुपयेपर्यंतचा हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती आणि आवकेचा विचार पण घेऊ मित्रांनो क्वालिटीनुसार. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? टिटव. काय भाव मागितला आज? काय भाव मागितला? 371 रुपये. खाली व्हायचं आहे का पावतीचं आहे? हा, नाही तर नुसते पावत्या दाखव. ठीक.
200, 250, 300.
200, 250, 300 रुपयेपर्यंत. ठीक आहे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 3.5 पर्यंत.
3.5 पर्यंत. यांनी काय दिली पावती दाखव. NS 3, 350 रुपयेपर्यंत. खाली व्हायचं आहे का पावतीचं आहे?
खाली व्हायचं, अपना पास कोई कमी नहीं है.
हा ना.
कभी भी पास
नाही तर मग काय, तिकडे जाऊन परत द्या लावून.
मेरे पास कभी नहीं होता.
नाही ना?
नहीं.
ठीक आहे, चालेल चालेल.
सौदा खाली करने वाला.
हा, जा जा, चालेल, ओके. पाय बरं का भाऊ, भरोशावर जाऊ राहिले ते, माल पाहून घे इकडे. कुठला माल आहे काका?
शिवराज.
शिवऱ्याचा. काय भाव मागितला आज?
काल काय, आज 200 रुपये.
200 रुपयाने. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय रेटने जायला पाहिजे?
200, 250, 300 रुपये जायला पाहिजे.
प्लॉट आवरत आले का?
हा, प्लॉट आवरत आले.
व्हरायटी कोणती होती आपली?
काय ती अरे माने.
अरे मान. ठीक आहे, चालेल, चला चला. दिला का? 211 रुपये. ओके, SKS 80 crate. का हो? काय भाव मागितलं काका आज? इतक्यात आले का? नवीन चालू आहे प्लॉट हा? ही व्हरायटी कोणती? अरे मान. कुठला माल? ओके, चालेल, चला. काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज? ठीक आहे, चालेल. आपलं दादा आज
अजून तर नाही काही.
अजून मागितलंच नाही? कोणताच नाही मागितलं, मोठा, मीडियम. कुठला माल आहे आपला?
करंजोन.
करंजोन डॅम. ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 300, 350.
300, 350. मागचा काय भाव दिला थोडा?
मागचं 450.
किती दिवस झाले?
4-5 दिवस झाले.
ठीक आहे, चालेल. हाच माल ना?
हां हां.
काय चालू आहे भाऊ मंडी काय?
जाय ना तू, रोख पेमेंट. नाही होणार, नाही होणार.
कुठला माल दादा?
मीडियम माल, बारीक माल आहे.
काय रेटने दिला? काय रेट दिला?
175.
175 रुपये. ठीक आहे.
181 गेले. पाठीमागे 100.
किती नंबर?
हे काय पहिलंच गल्ली.
मागितलं दादा आज? अजून आलेच नाही. ठीक. कुठला माल आहे आपला? चिखल आहे आंब्याचा. प्लॉट आवरत आले का? शेवट आहे का? ठीक आहे. आता असं झालं, शेवटच करावं लागेल काय.
हा, ते पण.
कुठला माल आहे काका? हा?
सगळ्यांना सगळ्यांना.
सावरगावचा. काय भाव मागितला आज शाहूला मोठा?
ए, शाहूला ते 150 रुपये लाव.
शाहूला 150.
हा.
अहो, काही डिमांड ठेवा त्याचे काही.
डिमांड, घरचे माल त्याला फुकटच व्हायला पाहिजे.
मग तुम्ही आजच करा हो.
जाणतो ना, व्हिडिओ बनवतो ना.
काय मागितलं काका आज?
अजून मागितलंच नाही.
मागितलंच नाही. मोठा?
मोठा नाही, छोटा.
व्हरायटी कोणती?
चलेगा तेरे को?
1057.
1057. ही शाहूनी बरोबरच लावली का आता नंतर?
नाही नाही, तिसरा चौथा बोला.
ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
अपेक्षा तर म्हणजे 1000 रुपये कॅरेट जायला पाहिजे, पण माझे काळू ऐकत नाही.
हा ना? ठीक आहे, चालेल. मागचा काय भाव दिला होता मागचा?
मागचा 475.
475.
नहीं, बाकी है 50.
सात जाळ्या आहे आणि ते 10.
त्यांनाच विचारा ना, यांना विचारा ना, काय बाजार पडली? बाजार का कमी झाली सांगा शेतकऱ्यांना.
समोर माल विकल्यावर बाजार वाढायला नाही इथं.
माल नाही विकू राहिले का?
3 दिवस झाले, गाड्या ओपन नाही होईल आज.
मग थंडी एवढं कोण खाणार आता टमाटर?
का बरं थंडीमध्ये काय मग जेवतीच नाही?
काय एवढं अरे एवढं खातील का टमाटर?
थंडी असलं जेवण करते.
तुम्ही द्राक्ष देऊ राहिले, डाळिंब देऊ राहिलं, कांदे टाकू राहिले, आता काय काय टाकणार आहे तुम्ही?
आज थोडं का? कांदेच का बरं कमी
भाव बोलो ना.
अरे झाले ना 30, 32, 34 रुपये.
भाव बोलो ना.
लावायचं काय जे चालू असेल ते.
बोलो.
ते साडे सांग, ए.
हो, अरे माणूस चढण्यावर फार्म मध्ये ये, या लोटून.
सांगा रेट, सांगा ना त्यांना रेट सांगा.
मी युट्यूबला जायचं, तू नुसतं बोल बोल न करू.
घे माल का?
माल घे. 300 दूं?
किसका?
इसका, देसी का.
देने वाला भाव बोला तुम.
तो देने वाले मैं बोल रहा हूँ, लेने वाला ही नहीं है तो तुम्हारी मर्जी. अरे इसका अलग भाव लगेगा.
इसका क्या लगेगा? क्या लगेगा? इसका क्या लगेगा?
इसका
इसका क्या लगेगा?
पहले इसका तो करो फाइनल.
पहले उसको बोलो तुम, इसको बोला तुमने, अभी उसको बोलो.
हाँ.
उसको बोलो क्या
ये कितना है?
वो 22 जाली.
22.
दो वक्कर है खाली, 6 का है वो, 18 का है.
अच्छा, 22 जाली है ये.
हाँ, ये 22 जाली.
ए, संभल के बोल रहे हैं, सब चढ़े लेंगे तेरे ऊपर, सब बच्चा दे.
हाँ?
सब चढ़े लेंगे तेरे ऊपर ही.
मेरे ऊपर ही चढ़ रहे हैं. चढ़ेंगे तो क्या है, पटेगा तो देंगे, नहीं पटे तो कोई टेंशन नहीं.
अंदर ले जाके.
हा, बोला ना तुम्ही, बोला ना रेट तर बोला.
हाँ, इसका लगाता हूँ 250 रुपये.
हाँ, आगे बोल.
हाँ.
दोनों वक्कल का.
हाँ.
हाँ, और?
हाँ, इसका 300 रुपये.
ये रे शेतकरी, पुढे या, पुढे ये टोपडे या. लय बाबू टापा टापा बोलत होते. पुढे व्हिडिओ काढा.
हो, इकडे इकडे.
व्हिडिओ काढा. हा.
बोला बोला.
हा, बोला आता.
वाकडी
हा,
351 लावून याचे 300.
हा, असं बोल पाटा पाटा तिथं पुढे.
बरोबर.
तो किती कशी याला कळलं पाहिजे.
जे सत्य.
मग एवढं माल बनवणं सोपं आहे का?
किती तारीख आता गेला ना 1.5 कॅरेट हा इतकं वर बटवाट.
काय भाव गेला? हो, इथेच उभा आहे. इथेच उभा आहे.
300 रुपयाने दिले.
बोल ना.
मग ते घेतलं ना.
300 रुपयाने घेतले.
मग हाच माल दे ना.
हाच माल घेतला ना.
हा माल दे ना तुम्ही मला 300
हा, कॅरेट देऊ ना 300.
नहीं, इसका सर लाट बोला मैं.
नाही नाही,
हा 300 रुपयाने दिले, यानंच घेतला.
हा 300 ला, याला 250 लाव, त्याला 300 लाव.
आला पाहिजे बरं का?
मग येईल येईल, 100%.
जा, याला 300, याला 250, याला 300 जा.
ऐकलं ना?
चल.
यानंच घेतलं 300 रुपये.
हा, ऐक, मग हे देऊन 300 ना आपण आणि ते
250 रुपये.
हे साऊ.
हे 300 रुपये.
म्हणजे हे कमी.
तुझी गोल आहे का? खाली हात लाव बरं. ए, तुझी गोल आहे का? हात लाव.
बोला बोला, कुठले काका सांगा, गाव कोणतं आपलं?
गाव नाव ते मी टाका आहे.
नाही, हा.
हा?
ड्रायव्हर.
नाही, नाही, बोला ना, बोला ना.
शेतकरी, शेतकरी.
नाव?
आपल्याला खाली करा.
सावरगावचे आहे ना?
कुठं आला पाहिजे त्याचा?
ठीक आहे, 100% येईल, तुम्ही येऊन जाल. शाहू ना तुमचे?
हा, हा, ठेवतो.
चालेल.
पावडर मारले, सावलीत मारली विचारून.
नाही नाही, ते मारेल असेल माहिती सावली. तर मित्रांनो, जवळपास 5 वाजेचा टाईम आहे आणि जर मंडी बघितली तर अतिशय शांतता आहे मंडीत. मंडीतील परिस्थिती बघता जवळपास निम्म्याला निम्म्यापर्यंत दोन लाईनीची आवक आहे. बाजारभाव जर बघितले तर चालू आहे 200-250 रुपयेपर्यंत. हायेस्ट आपल्याला बघायला मिळालं सुपर मालाला 300 रुपयेपर्यंत मागणी आहे. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी चालू आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.